नमस्कार. खेला म्हणजे उद्या दीप अमावस्या आहे, आषाढी अमावस्या. या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे. यांनी घरातच गुरूंची कोणती सेवा करावी, कोणते उपाय करावे ते सांगते. सकाळी सूर्याला अर्घ्य द्यावं. गुरुवार आहे, तुळशीला कच्चं दूध अर्पण करावं. या दिवशी घराची स्वच्छता करावी. फरशी पुसण्याच्या पाण्यात गोमूत्र, हळद, मीठ टाकून फरशी पुसावी. मुख्य दरवाजा स्वच्छ करून त्यावर स्वस्तिक काढावं. उंबऱ्याला हळदीचं लेपन करावं. त्यानंतर देव स्वच्छ करावे. देवपूजे अगोदर पितरांची सेवा करावी. गॅस शेगडीचं पूजन करावं, कुंकुमार्चन करावं, दिव्यांची पूजा करावी. सकाळी गुरूंची कोणती सेवा करावी. दिवसभरामध्ये स्वामी चरित्र सारामृताचा पाठ अवश्य करावा. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करावी. कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करावं. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. आता जो मंत्र सांगणार आहे तो तुम्ही एक माळ किंवा एकवीस वेळा हा मंत्र म्हटला तरीही चालेल. मंत्र: ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. जेवढ्या शक्य होतील तेवढ्या सेवा कराव्यात.